केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्यावरून विरोधक अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. राष्ट्रीय राजकारणात त्यांच्या प्रवेशाच्या 10 वर्षानंतर पहिल्यांदाच विरोधी पक्षांनी अमित शहा यांच्या विरोधात एवढा घेराव सुरू केला आहे. विरोधकांनी अमित शहांच्या कोणत्याही वक्तव्याला मुद्दा बनवून त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याची ही पहिलीच वेळ आहे. आंबेडकरांचा अपमान केल्याचा मुद्दा काँग्रेस बनवत आहे आणि गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागावी आणि राजीनाम्याची मागणी केली आहे. मात्र भाजपानेही काँग्रेसवर पूर्ण ताकदीनिशी हल्ला चढवून इतिहासाची पाने उघडली असून काँग्रेस सरकारच्या काळात बाबासाहेबांची कशी अवहेलना झाली होती हे सांगून टाकले आहे. मात्र या संपूर्ण राजकीय मान अपमानासाठी अमित शहाच जबाबदार आहेत. एक चेहरा राजकारणाचे चाणक्य म्हणवले जाणारे अमित शहा पहिल्यांदाच चक्रव्यूहात अडकल्याचे दिसत असल्याचे अनेक राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. त्यामुळेच त्यांना पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी स्पष्टीकरण द्यावे लागले. अमित शहा यांनी राज्यसभेत आंबेडकरांवर केलेल्या टिप्पणीने विरोधकांना भाजपला कोंडीत पकडण्याचे शस्त्र मिळाले. विरोधकांनीही ही संधी दोन्ही हातांनी पकडून त्यालाच दिवसापासून मुद्दा बनवून अमित शहांनी माफी मागावी अशी मागणी केली. दुसऱ्या दिवशी देशभरात निदर्शने झाली. त्यानंतर एका दिवसानंतर गुरुवारी संसदेतही राजकीय चढाओढ पाहायला मिळाली. गुरुवारी विरोधी पक्षांनी संसदेवर मोर्चा काढून मकरद्वार येथे निदर्शने केली. यावेळी भाजप खासदार आणि विरोधी पक्षाच्या खासदारांमध्ये बाचाबाची झाली. यामध्ये भाजपचे 2 खासदार प्रताप सारंगी आणि मुकेश राजपूत पडले आणि जखमी झाले. दोघांनाही रुग्णालयात दाखल करावे लागले. या प्रकरणी राहुल गांधी यांनी दोघांनाही धक्काबुक्की केल्याचा आरोप भाजपने केला आहे. सायंकाळी उशिरा भाजपने गुन्हा दाखल केला. या प्रकरणी राहुल यांच्या विरोधात तक्रार दिली आणि दिल्ली पोलिसांनी FIR नोंदवला. मात्र काँग्रेसने या मुद्द्यावरून भाजपवर हल्लाबोल करत शुक्रवारी अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधात आणि राहुल विरोधातील FIR विरोधात देशव्यापी आंदोलनाची घोषणा केली.